निफाड परीसरात बैलपोळा सण उत्साहात साजरा. निफाड परीसरात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून सायंकाळी सर्व शेतकरी बांधवांनी आपली बैल सुंदर असे सजवून ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत शनी चौकात देवदर्शनासाठी आणले होते. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी ढोल ताशाच्या तालावर नाचत गात आनंद लुटला. शेतकऱ्यांसाठी बैल हा केवळ जनावर नसून त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य साथीदार असतो. कडक उन्हात, मुसळधार पावसात, चिखलात आणि कडाक्याच्या थंडीत शेतकरी पिकासाठी कष्ट करतो, तर या कष्टाच्या वाटचालीत बैलही तितकाच खंबीरपणे त्यांच्यासोबत उभा असतो. त्या श्रमांचे ऋण मान्य करून शेतकरी आजच्या दिवशी आपल्या बैलांना पूजून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. निफाड तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागात ही पहाटेपासूनच शेतकरी बांधवांनी आपल्या बैलांना स्नान घालून अंगावर झगमगणारे रंगीत झूल, गजरे, हार व मोत्यांच्या माळांना सजवलेले होते. बैलांच्या शिंगावर रंगीत रंगकाम करून त्यांना उठावदार रूप दिले. गावोगावी ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. या दिवशी ठिकठिकाणी शेतकरी आपल्या बैलांना गोडधोड खाऊ घालत असून त्यांच्या श्रमांची कदर म्हणून पुरणपोळीचा गोड घास भरवून त्यांचे तोंड गोड केले जात होते. Dakshvedh न्यूज चॅनलसाठी संपादक विनोद गायकवाड, सहनिवासी संपादक राजेंद्रजी थोरात, निफाड.